अशोक विद्युत या नामांकित इलेक्ट्रिक शोरूमचे स्थलांतर अशोक चौक येथील नवीन जागेत करण्यात आले असून या भव्य शोरूमचा शुभारंभ रविवारी मोठ्या थाटात करण्यात आला.
नवी पेठ शिंदे चौकातील सुप्रसिद्ध अशोक विद्युत या इलेक्ट्रिक शोरूमचं अशोक चौक जुन्या वालचंद कॉलेज समोरील या नव्या जागेत स्थलांतर करण्यात आलं. या ठिकाणी 2 मजली भव्य अशा शोरूमची उभारणी करण्यात आली आहे. एक्सक्लुझिव्ह LED lights आणि वैविध्यपूर्ण डेकोरेटिव्ह लाईट्सच्या या अशा शोरूमचा शुभारंभ रविवारी 21 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता शोरूमचे संचालक संजीव मुंदडा यांच्या मातोश्री सुमित्रा मुंदडा तसेच गोपाळ झंवर यांच्या मातोश्री सरला झंवर यांच्या हस्ते उत्साहात करण्यात आला. यावेळी संजीव मुंदडा, जयंत फुले पाटील, श्याम दरगड, सुनील माहेश्वरी, उज्ज्वला तापडिया, सुरेश इंदापुरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मुंदडा तसेच झंवर परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी अशोक विद्युतचे संचालक संजीव मुंदडा म्हणाले, गेल्या 40 वर्षांपासून अशोक विद्युत ग्राहकांच्या सेवेत असून त्यांच्या प्रतिसादाच्या बळावर आता ते मोठ्या जागेत स्थलांतरित झाले आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी अशोक विद्युत कटिबद्ध असून यापुढील काळातही ग्राहकांनी असेच सहकार्य करावे असे आवाहनही संजीव मुंदडा यांनी केले.
मी संजीव मुंदडा, संचालक अशोक विद्युत. अशोक विद्युत ही आमची इलेक्ट्रिक क्षेत्रातली 40 वर्ष जुनी फर्म. यावर्षी आम्हाला 40 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आणि ग्राहकांचा प्रतिसाद बघून आम्ही आमची दुकान आणि शोरूम अशोक चौक येथे मोठ्या स्केलवर आणि मोठ्या जागेत आज स्थलांतरित केली आहे. या निमित्ताने मी माझे सगळे ग्राहक आणि अशोक विद्युत परिवार आणि सगळे सोलापूरकर यांना मी सगळ्यांना फार फार धन्यवाद देतो.
काय तुम्ही याच्यामध्ये आता ह्या नवीन शाखेमध्ये कशा
या नवीन शाखेमध्ये आमच्याकडं पूर्णपणे retail showroom, retail shop म्हणजे आमच्याकडं बांधकामाला इलेक्ट्रिक साहित्य जे लागतात ते सुरुवातीच्या पाईपपासून ते शेवटच्या झुंबरपर्यंत, म्हणजे pipe, switches, wires, MCB, LED lights, LED झुंबर असे प्रत्येक प्रकारचे इलेक्ट्रिक साहित्य तुम्हाला एकाच जागी मिळावेत आणि सोयीस्कर व्हावे म्हणून आम्ही हे मोठे दालन सुरुवात केलेले आहे.
40 वर्षापासून तुम्ही एक विश्वास जपला आहे मार्केटमध्ये आपल्या मुंदडा परिवाराने. एक ग्राहकांना काय सांगाल तुम्ही, या नवीन शाखेमध्ये आता उद्घाटन झालेलं आहे, ते ग्राहकांना या निमित्तानं काय सांगाल?
ग्राहकांना मी हेच सांगेन की आजपर्यंत 40 वर्ष जेवढा तुम्ही अशोक विद्युत परिवारावर विश्वास ठेवलेला आहे, तसाच विश्वास तुम्ही कायम ठेवावा आणि अशोक विद्युतला सपोर्ट करावे आणि ग्राहकांच्या मटेरियलच्या रेट्सच्या आणि विक्री पश्चात सेवेच्या सगळ्या मानांकनांवर आम्ही पूर्ण उतरायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
यावेळी जयंत फुले पाटील यांनी या अद्ययावत अशा शोरूमचं अशोक चौकातील नव्या जागेत स्थलांतर झाल्याबद्दल मनापासून आनंद व्यक्त करत संजीव मुंदडा यांना या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी तसेच ग्राहकांनी या नव्या जागेतील शोरूमला भेट देऊन संजीव मुंदडा यांना शुभेच्छा दिल्या.
मी जयंत फुले पाटील, पूर्व भागात बिल्डर या व्यवसायाने इथे व्यवसाय करतो. आमचे परममित्र श्री संजीवजी मुंदडा यांचे 40 वर्षापासून असलेले अशोक विद्युत ही फर्म नवी पेठेत होती. नवी पेठेतून आज ते स्थलांतर होऊन शहराच्या मध्य ठिकाणी म्हणजे पूर्व भाग इथे ते स्थलांतरित झालेले आहे. अशोक विद्युतचे बरेचसे खास वैशिष्ट्य असे आहेत की ग्राहकांशी असलेले संबंध, फिक्स रेट आहेत. त्यानंतर पुणे आणि मुंबईच्या तोडीला असलेले जे काही रेट्स आहेत ते रेट्स आपल्याला इथे अवेलेबल संजीवजी करून देतात. प्रत्येक मटेरियलचा काही जरी प्रॉब्लेम असेल किंवा काही त्रुटी असतील तर ते याच जागेवर ते पुनश्च आपल्याला सर्व्हिस देतात. असे बरेचसे लोकांना जुळवणारे उपक्रमही ते नेहमीच कार्यरत असतात. सामाजिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात अशा सर्व स्तरावर राहून आज संजीवजींनी एक जनसंपर्कही खूप छान जुळवलेला आहे, जो व्यावसायिकरित्या त्यांना खूप उपयोगी होतो. संजीवजींना आज या सर्व उपक्रमाबाबतीत जयंत फुले पाटील मित्रपरिवार व सोलापुरातील सर्व आमच्या इलेक्ट्रिकल असोसिएशनच्या तर्फे आम्ही आज यांना शुभेच्छा देतो. असाच हा व्यवसाय भरभराटीचा हो अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.